नमस्कार, आपण बघत आहात bhiwapur times, सर्वसामान्यांचा साथीदार. भीमादेवी नवयुवक सेवा मंडळाच्या वतीने नवरात्र उत्सवाच्या पर्वावर शालेय विद्यार्थ्याचे सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून भिवापूरकरांना मनोरंजनाची मेजवानीच दिली. बऱ्याच वर्षानंतर आयोजित या कार्यक्रमाला रसिकांनी चांगलीच दाद दिली. विजयादशमीच्या दिवशी हा बक्षीस वितरणाचा कार्यक्रम पार पडला. यावेळी शहरातून श्रीराम रथ यात्रा काढण्यात आली व मंदिर परिसरात रावण दहन करण्यात आले. धर्मापूर पेठेतील भीमादेवी देवस्थानाच्या रंगमंचावर पार पडलेल्या या 2 दिवसीय सांस्कृतिक कार्यक्रमाच्या स्पर्धेत एकापेक्षा एक सरस असे समूह व एकल नृत्य सादर करून प्रेक्षकांची वाहवा मिळवली. नाट्यकलावंत विजय लांजेवार व मंडळाचे अध्यक्ष गोविंद गुप्ता यांच्या प्रयासाने बऱ्याच वर्षानंतर या सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करून विद्यार्थ्यांना भीमादेवी देवस्थानाचे व्यासपीठ उपलब्ध करून सुप्त कलागुण प्रदर्शित करण्याची संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल सर्वत्र मंडळाचे कौतुक व स्वागत होत आहे. समूह नृत्य स्पर्धेत अ गटात एकूण 6 शाळांनी सहभाग घेतला होता. त्यात सायंटिफिक कॉन्व्हेंट व इंग्लिश मीडियम स्कूल भिवापूरने सर्वांग सुंदर असे नृत्य सादर करून प्रथम क्रमांक पटकावला. एज्युकेशन सोसायटी गर्ल्स हायस्कूलने द्वितीय तर राष्ट्रीय विद्यालयने तृतीय क्रमांक मिळवला. ब गटात 2 शाळांनी सहभाग नोंदवला. त्यात प्राथमिक शाळा धर्मापूर प्रथम तर कशिदा रंभाड ग्रुपने द्वितीय क्रमांक पटकावला. एकल नृत्य स्पर्धेत अ गटात 7 स्पर्धक सहभागी झाले होते. लावण्या देशमुख प्रथम, स्वस्तिका शेंडे द्वितीय तर कशिदा रंभाड तृतीय आली. ब गटात सहभागी स्पर्धकांपैकी सोनू नागरीकरने प्रथम क्रमांक पटकावला तर हर्षदा भजभुजे व अंजली मोटघरे अनुक्रमे द्वितीय व तृतीय आले. परीक्षक म्हणून पंढरी हिवसे व खुशी खोले यांनी जबाबदारी पार पाडली. मान्यवरांच्या हस्ते विजयी स्पर्धकांना रोख बक्षीस व ट्रॉफी देऊन गौरवण्यात आले. याचसोबत या 9 दिवसात गरबा, भजन, आनंद मेळावा आदी कार्यक्रमासह दसऱ्याला हफीज ग्रुपचा ऑर्केस्ट्रा घेण्यात आला. या प्रसंगी या नवरात्र उत्सवाला सहकार्य करणाऱ्या व्यक्तींना व युवा कार्यकर्त्यांना मंडळातर्फे सन्मानचिन्ह प्रदान करून गौरवण्यात आले. या बक्षीस वितरण समारंभाला प्रमुख अतिथी म्हणून ठाणेदार जयप्रकाश निर्मल, मंडळाचे अध्यक्ष गोविंद गुप्ता, शहर भाजप अध्यक्ष अनिल समर्थ व भीमादेवी नवयुवक सेवा मंडळाचे सर्व सदस्य उपस्थित होते. कार्यक्रमाचे सर्वांग सुंदर संचालन नाट्यकर्मी विजय लांजेवार यांनी केले. आभार प्रदर्शन निशांत लांजेवार यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मंडळाच्या सदस्यांनी 9 दिवस अहोरात्र मेहनत घेतली. यावेळी मोठ्या संख्येने भाविक भक्त व प्रेक्षक उपस्थित होते. तालुक्यातील महत्त्वाच्या बातम्यांसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.